नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी नागेश महाडोरे, कावेरी प्रतिनिधी, टेरिटरी गोंदिया भंडारा. आज आपण हे भंडारा जिल्ह्यातील परसवाडा हे गाव आहे, आपण ह्या गावी आलेले आहोत आणि जी आपली कावेरी भेंडी आहे सातशे तीन ह्या प्लॉटाच्या वानावर आपण आलेले आहोत आणि इथल्या ज्या प्रगतशील अ, शेतकरी, महिला शेतकरी आहेत ते आपल्या सोबत आहेत आज आणि ह्या भेंडीविषयी त्यांचे काय मनोगत आहेत, ते अ, गेल्या अ, खूप वर्षापासून ते भेंडी लागवड करत आहेत. तर ह्या सातशे तीन भेंडीविषयी त्यांचे काय मनोगत आहे ते ते आपण थोडं जाणून घेऊया. सर्वप्रथम त्यांचा परिचय जाणून घेऊया. काकू नमस्कार, थोडंसं तुमचं नाव सांगा बरं जोरात.
हं. नाव उषा भाऊ भाऊदास मोरे.
उषा उषा भावदास मोरे. गाव काय आहे तुमचं?
परसवाडा, तालुका ह्या, तुमचा भंडारा भंडारा.
परसवाडा, तालुका तुम तुमसर, जिल्हा भंडारा. तालुका तुमसर, जिल्हा भंडारा आहे. तर तुम्ही हे कावेरीची सातशे तीन भेंडी लावलं, किती पॅकेटची लागवड केली?
दोन किलोची.
दोन किलोची लागवड केली. आणि को किती तारखेला लावली?
वीस तारखेला, पाचव्या महिन्याच्या
वीस पाचव्या महिन्याच्या वीस तारखेला. अं, दोन किलोची दोन किलोची लागवड आहे यांची वीस पाच दोन हजार चोवीसला.
पाचव्या महिन्याच्या वीस तारखेला.
आणि काकू, हे आता आतापर्यंत सरासरी किती तोडे झाले असतील तुमचे?
आता तोडे झाले म्हणजे आमचे याच्यापासूनच तोडा चालू झाला आहे, सहाव्या महिन्यापासूनच अं, तरी पाच सात आठ नऊ तोडे झाले, तीस कधी तोडे झाले म्हणजे कसे
तीस तीस तोळे. तर बघा, यांच्या सांगण्यावरून काकूच्या आतापर्यंत यांचे तीस तोळे असे तीस तोळे अं, झालेले आहेत.
तीस तोड्याच्या ह्यात झाला.
तर तुम्ही बघू शकता आज रोजी दिनांक आज दिनांक आहे तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला. तर बघू शकता भेंडी हिरवकंच अशी भेंडी आणि खूप अशी छान. आणि बघू शकता इकडे थोडं प्लॉट दाखवा, हिरवकंच असं प्लॉट, एवढे दिवस होऊन सुद्धा भेंडी. आणि गेल्या अनेक दिवसापासून इथं अं, पाऊस येत आहे, एक महिन्यापासून, तरी पण भेंडीची प्लॉट बघू शकता. आणि बघू शकता भेंडीची लागण दाखवा दादा थोडे थोडे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, म्हणजे असं खूप आहे. आणि हिरवकंच जसं प्लॉट पण आहे आणि फ्रूट पण बघू शकता. तर काकू थोडंसं सांगू शकता का तुम्ही आणखी पुन्हा इकडे या.
भाजी मला
अं, मी काय म्हटलं, भेंडी तुम्हाला तोडायला कशी वाटली?
चांगली वाटते. हो, छान वाटते, चांगली आहे, उत्पादन बी निघते त्याला.
चांगली वाटली ना? आणि उत्पादनासाठी कशी आहे? चांगली आणि व्यवस्थित. आता तुम्ही नेहमीच भेंडी अं, तोड तोडणी करता, तुम्हीच करता ना स्वतः?
हो, निघते निघते. हो हो, आम्हीच करतो.
तर तोडायला कशी वाटली?
चांगली तुटते भेंडी.
चांगली आहे ना?
हो
तर बघा शेतकरी बंधूंनो, तोडायला अगदी सोपी आहे काकूच्या सांगण्यावरून आणि आहे हलकी आहे भेंडी.
हो, सोपी आहे तोडायला, हलकी बी आहे भेंडी.
जर तुम्ही अ, भेंडी उत्पादक शेतकरी असाल तर कावेरीची सातशे तीन या वाणाची लागवड करा आणि अमापासा नफा कमवा. धन्यवाद.